स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा आपल्याला असं दिसून येते की ब्रिटनकालीन असलेला जो कायदा होता एकोणीसशे एकोणपन्नास, त्या अंतर्गत तथागत भगवान बुद्धाचं जे महाबोधी महाविहार आहे ते या ब्राह्मण समाजाच्या हाती आहे आणि या मनुवादी समाजाने या ठिकाणी आपल्याला असं दिसून येते की बौद्ध समाजाचे जे बौद्ध भिक्षू आहेत त्यांचासुद्धा प्रवा प्रवेश नाकारलेला आहे. आपल्याला दिसून येते अनेक प्रकारचे जाती धर्म आहेत, मुस्लिम आहेत, हिंदू आहेत, जैन आहेत, शीख आहेत, ईसाई आहेत आणि प्रत्येक समाजाजवळ त्यांची असलेली विरासत, त्यांचे असलेले मंदिर, मस्जिद हे ताब्यात आहे. परंतु हे जागतिक कीर्तीचा असलेला महाबोधी महाविहार संपूर्ण जगाला माहीत आहे की हे तथागत भगवान बुद्धाचा आहे, बौद्ध समाजाचा आहे. परंतु एवढं मोठं स्वातंत्र्य होऊन जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष झालेले आहे तरीसुद्धा आपलं विहार आपल्या ताब्यात देऊन नाही राहिले. फार मोठी शोकांतिका आहे, समाजावर अन्याय आहे. समाजाला छोट्या छोट्या गोष्टीसाठी नव्हे तर या ठिकाणी खूप मोठा संघर्ष करावा लागते. हा एवढा एक अस्मितेचा विषय आहे. बौद्ध समाजाचा बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात दिलाच गेलं पाहिजे, आपली रास्त मागणी आहे. आपण त्यांची कोणती तरी विरासत आहे ते मागत नाही आहे, आपलीच असलेली आपलीच विरासत आपल्या ताब्यात देण्यात यावी याकरिता माननीय एस डी एम साहेब, एस डी ओ साहेब यांच्याकडे आज निवेदन देण्यात आलेलं आहे. जय.